राज्याच्या शिक्षण विभागातर्फे राबवल्या जात असलेल्या शालेय गणवेश योजनेच्या अपयशाचे खापर हे मुख्याध्यापकांवर फोडण्याचा घाट घातला जात असल्याचा आरोप मुख्याध्यापक संघटनेकडून केला जातोय. कारण शासनाकडून वारंवार गणवेश योजनेच्या अंमलबजावणीत बदल केले जात आहेत. तसेच तुलनेने सोपा असलेला गणवेश शिवण्याचे काम शासन स्तरावर केलं जात आहे, तर स्काउट गाईडचा अवघड गणवेश शिवण्याचं काम मुख्याध्यापकांवर सोपवले आहे. कमी कालावधीत आणि कमी खर्चात हा गणवेश शिवून देणं शक्य होणार नाही. त्यामुळे गणवेश शिलाईची जबाबदारी मुख्याध्यापकांवर सोपवून शासन आपले अपयश मुख्याध्यापकांच्या माथी मारत आहे, असा थेट आरोप मुख्याध्यापक संघटनेचे प्रवक्ते महेंद्र गणपुले यांनी केलाय. त्यामुळे गणवेश योजना वादात सापडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. नेमका काय आहे गणवेश योजनेतील गोंधळ, आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रतीक्षा ननावरे आणि तुम्ही पाहत आहात eduvarta news. राज्यात शैक्षणिक वर्ष 2024-25 पासून ek rajya ek ganvesh या निर्णयाची अंमलबजावणी होणार असल्याचं शालेय शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलं. केंद्र शासनाच्या समग्र शिक्षा कार्यक्रमाअंतर्गत तसेच राज्य शासनाच्या मोफत गणवेश योजनेअंतर्गत शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक समान एक रंगाच्या दोन गणवेशांचा लाभ maharashtra प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत देण्यात येणार आहे, असंही सांगण्यात आलं आहे. त्यासाठी शासन स्तरावर जिल्हा व तालुका स्तरावर कापड उपलब्ध करून ते बचत गटाच्या माध्यमातून शिवून घेतले जाणार असा प्रस्ताव होता. maharashtra आर्थिक विकास महामंडळाला या कामासाठी 126 कोटींचं टेंडरही मिळालं. वर्क ऑर्डर सुद्धा काढण्यात आलं. मात्र शाळा सुरू व्हायला मोजून 3 दिवस बाकी असताना अनेक ठिकाणी तालुका पातळीवर देखील गणवेशाचं कापड मिळालेलं नाही. त्यामुळे पहिल्याच दिवशी विद्यार्थी गणवेशापासून वंचित राहत आहेत की काय, हा प्रशासनाचा दिरंगाईचा कारभार आहे का, असे अनेक प्रश्न उपस्थित होऊ लागलेत. समग्र शिक्षा अभियान अंतर्गत जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिकांच्या शाळात इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना दरवर्षी गणवेशाचे 2 संच पुरवण्यासाठी प्रति गणवेश 300 रुपयांप्रमाणे अनुदान शाळा व्यवस्थापन समितीकडे उपलब्ध करून दिले जायचे. त्यानुसार दरवर्षी नवीन सत्रात शाळा सुरू होण्याच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश वितरित केले जायचे. या योजनेची अंमलबजावणी व्यवस्थित सुरू असताना यावर्षी शासनाने गणवेश योजनेच्या अंमलबजावणीत विनाकारण बदल केला, अशी maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक समितीची भूमिका आहे.
महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत महिला बचत गटाच्या कारागिरांनी शाळेस भेट देऊन संबंधित इयत्तेतील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनींची मापं घेऊन स्टँडर्ड मापांनुसार गणवेश शिलाई करून शाळा स्तरावर पोहोचते करून द्यायचे आहे. विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रातील शाळा शनिवारी येत्या 15 जून 2024 रोजी सुरू होत असूनही विदर्भातील शाळा 1 जुलै 2024 पासून सुरू होत आहेत. अजूनही राज्यातील कुठल्याच जिल्ह्यातील एकाही शाळेत जाऊन शिलाईचे काम करणाऱ्या संस्थेच्या कारागिरांनी आजपर्यंत लाभार्थी विद्यार्थ्यांची मापं घेतली नाहीत. अशा परिस्थितीत शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना योग्य मापाचे नियमित गणवेश कसे मिळतील? समजा अंदाजे मापे गृहीत धरून गणवेश शिलाई केला आणि तो विद्यार्थ्यांच्या योग्य मापाचा गणवेश झाला नाही तर पालकांमधला रोष हा अधिक तीव्र होईल, हे देखील लक्षात घ्यायला हवं. कारण पालक हे स्थानिक शिक्षकांना वेठीस धरणार आहेत, असंही maharashtra राज्य प्राथमिक शिक्षण समितीने शासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय. या व्यतिरिक्त एखाद्या ठिकाणच्या शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या कमी असेल तर त्यांच्या कपड्यांची शिलाई 100 रुपयांमध्ये करून मिळणं अवघड आहे. त्यामुळे स्काउट गाईडचा गणवेश शिवून देण्याची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समिती अर्थात कार्यान्वयन करणाऱ्या मुख्याध्यापकांकडे देण्यात येऊ नये, या मागणीचे निवेदन maharashtra राज्य प्राथमिक शिक्षण समितीतर्फे maharashtra राज्य प्राथमिक शिक्षण परिषदेला देण्यात आले. या शालेय गणवेशाच्या कापडाचे मायक्रो कटिंग करून आवश्यक संख्येने पुरवठा करण्याचे कंत्राट मे परमचंद मिलापचंद जैन यांना 4 मार्च 2024 रोजीच देण्यात आलं आहे. संबंधित पुरवठादाराने कापड बॉक्स प्रत्येक गट शिक्षण अधिकारी यांना पुरवायचे आहे. त्यानंतर लोकसंचालित साधन केंद्रांतर्गत स्थानिक स्तरावरील महिला बचत गटाद्वारे गणवेशाची शिलाई करून त्यांच्याकडून शाळांपर्यंत शिवलेल्या गणवेशाचा पुरवठा केला जाणार आहे. असं सगळं असलं तरी ही प्रक्रिया कधीपर्यंत पूर्ण होणार की यावर्षी शालेय विद्यार्थ्यांना गणवेशाबाबत काही तडजोड करावी लागणार? या सगळ्याचं उत्तर केवळ प्रशासनच देऊ शकेल. आता जेव्हा शाळा सुरू होतील तेव्हा तरी प्रशासनाला जाग येईल का हे पाहावं लागेल. तुम्हाला शासनाच्या या निर्णयाविषयी काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण विषयांवरील शैक्षणिक व्हिडिओसाठी eduvarta न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.